नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून. आज राज ठाकरे यांनी 6 जुलै रोजी हिंदीच्या सक्तीच्या विरोधात महाराष्ट्र शासनाच्या विरुद्ध मोर्चाचं आयोजन केलेलं आहे आणि त्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. महाराष्ट्र शासनाने नुकताच महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेच्या व्यतिरिक्त हिंदी ही सक्तीची भाषा म्हणून जाहीर केलं आणि त्यामुळं महाराष्ट्रात खळबळ माजली आणि राज ठाकरे, मनसेचे नेते, यांनी या संदर्भात आक्षेप घेतलेला आहे. 60 ते 70% लोक या ठिकाणी हिंदी बोलतात आणि मराठीला राज्यभाषेचा दर्जा, अभिजात भाषेचा दर्जा नुकताच सेंट्रल गव्हर्नमेंटने दिलेला आहे. असं असताना मराठीच्या संवर्धनासाठी सरकारनं काम करणं गरजेचं असताना शालेय शिक्षण मंत्री भुसे यांनी हिंदी ही महाराष्ट्रामध्ये सक्तीचं करण्याचं घेतलेलं धोरण आणि त्यामुळं मराठी माणसांवर अन्याय होणार आहे, ह्या गोष्टीचा प्रखर विरोध राज ठाकरे यांनी केलेला आहे. आणि हा विरोध व्यक्त करण्यासाठी त्यांनी सर्व पक्षीय लोकांना या ठिकाणी आवाहन केलेलं आहे की हिंदीच्या सक्तीच्या विरोधात आपण सर्व सर्व मतभेद विसरू 6 जुलै रोजी गिरगाव चौपाटी या ठिकाणी जमाव आणि तेथून मोर्चाद्वारे एक निवेदन महाराष्ट्र सरकारचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देणार आहे. आणि हिंदीची सक्ती नको. ज्या पद्धतीनं दक्षिण भारतावर तेथील जनता हिंदी ही सक्ती विरोध करतात, तशाच प्रकारे मराठी माणसांनी करणं गरजेचं आहे. भारतीय जनता पार्टीचं शासन हे मराठी माणसावर अन्याय करतं, येथील नोकऱ्या गुजरातला हलवतं आहे आणि मराठी माणसांनी कधी गप्प का बसावं? मराठी माणसासाठी असलेली मुंबई आणि या मुंबईचं पालकमंत्री हे लोढासारख्या मंत्र्यांकडे आहे, हे बरोबर नाही आणि यातमध्ये कुठे बदल व्हायला पाहिजे.